की गेले सात निवडणुका आदरणीय पवार साहेब ज्यांच्या पाठीमाग भक्कमपणे उभे होते आणि ही आठवी निवडणूक अशी आहे की आदरणीय पवार साहेब हे भगवान श्रीकृष्णासारखे तुमच्या आमच्या सर्वांच्या पाठीमागे भार उभे आहेत आणि म्हणून या मतदारसंघात काही प्रश्न आहेत की नाहीत विकास झाला विकास खूप झाला असं सांगितलं जाते जवळपास पस्तीस पैकी पंचवीस वर्ष ही सत्तेमध्ये पवार साहेबांच्या आशीर्वादाने लाभली या तालुक्याला आणि गेले अडीच वर्ष हे भाजप त्याचप्रमाणे मित्र पक्ष आपल्यामधून बाजूला गेले आणि तिकडचा अडीच वर्षाचा कालखंड हा फक्त साहेबांना सोडून गेल्यानंतरचा सहकार मंत्रीपदाचा आहे साहेब आता एकच विषय या तालुक्यामध्ये आणि शिरूर तालुक्यामध्ये या मानदार सांगा दुसरा कुठलाच प्रश्न राहिलाय कुठला प्रश्न सांगितला जात सतत इथं कुठला इथं सगळा विकास आलाय साहेब फक्त टिंबे मानेव ढोसा बोगदा याच्या भोवती ही निवडणूक फिरवली जाते मला एकच सांगायचं की आज जे काय केलंय पवार साहेबांनी दिलं नव्वद सालामध्ये पवार साहेबांनी शब्द दिला होता की या तालुक्यातला तालुक लोकप्रतिनिधी काँग्रेस विचाराचा द्या महाराष्ट्र राज्याची सगळी ताकद तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभी करतो साहेबांनी शब्द खरा केला की नाही आणि आज आम्हाला एवढंच फक्त सांगायचंय की राजकारणामध्ये एवढा मोठा निर्णय घेत असताना आमदार साहेबांनी किमान या तालुक्यातील जनतेला एकदा तरी मंत्रला बोलवायला पाहिजे होतं आणि जाहीर सभेमध्ये सांगायला पाहिजे होतं की मी पवार साहेबांच्या सोबत राहू पवार साहेबांना सोडून त्या ठिकाणी जाऊ हे सांगितलं नाही की लक्ष एका वेगळ्या कृतीला सगळ्यांना वळवलं जा दुधाचा प्रश्न आहे की दहा रुपये दुधाला जर कमी मिळत गेल्या अडीच वर्षामध्ये या तालुक्यामध्ये वीस लाख लिटर जर रोजचं संकलन असेल दररोजचं नुकसान या तालुक्याचं दोन करोड रुपये महिन्याचं नुकसान हे साठ कोटी वर्षाचं नुकसान हे सातशे आणि वीस कोटी पण दुधावर बोलतात का कशावर बोलतात कांद्यावर चाळीस टक्के निर्यात ड्युटी लावली पण कांद्यावर बोलत नाही कशावर बोलतात सोयाबीनचे तीन वर्ष जर कोसळले की नाही कोणाकडे सोयाबीन हात वर करा तीन वर्ष सोयाबीनचे दर कोसळले हे सोयाबीन वर बोलतात बोलता भुसाचा प्रश्न आहे राजू शेट्टीने सांगितलं दोनशे त्रेसष्ट रुपये अजून दिले पाहिजेत पराग कारखानी भीमाशंकर पेक्षा तणाला साडेतीनशे रुपये कमी दिलेत त्याचे लोकांकडे येणे बाकी आहे पंचवीस करोड त्याच्यावर बोलतात का कशावर बोलतात हिरड्याचा भाव कोसळलाय हिरड्यावर बोलतात का कशावर बोलतात आम्हाला दिवसावीस पाहिजे का नको दिवसावीजवर बोलतात का कशावर बोलतात बिबट्यांचे हल्ले होतात का नाही बिबट्यावर बोलतात का कशावर बोलतात वीड हजार दिले तेलाचा डबा वाटला खोबरं वाटला त्याच्यावर बोलतात का कशावर बोलतात साहेब एकच महाराष्ट्राचा प्रश्न त्याच्या भोधी निवडणूक खेळते डिंबे आणि माने बोलता बोगता आम्हाला त्यांना विनंती करून आजही साहेबांच्या साक्षीनं सांगायचे की खूप काही सांगितलं तुम्ही साहेब हे म्हणतात तो एकदाचा बोगदा कायमचा बंद करून टाका तर काय करायचं ते साहेब त्यांचा बंदोबस्त करतो आम्हाला एकच सांगायचं गेले अनेक दिवस त्यांना एकच प्रश्न विचारतोय जर डिंबे मारिटो बोगदा झाला असेल तर त्याचा शासन निर्णय दाखवा जर तुम्ही अडीच वर्ष झालं तिकडे गेलेले आहात की डिंबे माने टोजा बोगदा होऊ देणार नाही म्हणून तर अडीच वर्षात गेल्यानंतर तो निर्णय जर तुम्ही रद्द केला असेल तर पत्रकार बांधवलो तुम्हाला ही विनंती आहे की डिंब्याचा निर्णय झालेला शासन निर्णय देखील मागवा आणि बोगदा रद्द केल्याचा शासन निर्णय देखील त्या ठिकाणी दाखवावा आणि ते या जनतेची जाहीर मान्य त्यांनी की लोकांना सांगतात की जर पाणी आलं नाही आम्हाला मतदान केलं नाही अख्ख तुमचं जळेल कवठे टाकले गेले हे सांगतात ना असत सगळं जळ जाईल राग रांगोळी होईल म्हणतात तुम्ही काळजी करू नका काळजी करू नका भरपूर सगळ्यांना माहिती आहे का नाही पराकार करा शलदरीचे कारखान्याला आणि जमिनीला त्यांच्या बावरला पाणी लागणार जो त्यांना ला देणारे प्रचार करून सांगणारा अरे बाबा तुझ्या माला करता तर पाणी सोडावं लागणार आमचा आपण त्या ठिकाणी बंद होऊन जाईल तू कशाला त्याची टेन्शन करायची जीवन किती प्रकारे शेवटी ज्या त्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी हा पाण्याकरता झगडत राहणार ज्या वेळी तर कलमोडीचं पाणी होतं खेड तालुक्यातील जनतेने विरोध केला तिथल्या आमदारांनी विरोध केला कलमोडीचं पाणी आलं का याच्यावर का बोलत नाही तुम्ही तशाच प्रकारे प्रत्येक आमदार याच्यावर बोलतोय आणि एकाच भाषेमध्ये या ठिकाणी मी सांगतो या तालुक्यामध्ये आदिवासी भागाच्या उपच सिंचन योजनेचं काम आहे सात गाव त्या ठिकाणी पाणी नाहीये माळसा पाणी नाहीये आणि त्याचबरोबर फिटेवाडीमध्ये देखील पाणी नाहीये परंतु उद्या काळामध्ये या तालुक्याचा आमदार म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली साक्षीला सांगतो की जोपर्यंत इथला पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत इथल्या पाण्याच्या एकाही थेमाला धक्का लागू देणार नाही म्हणजे त्याच्याबाबत ना <प्रेंगा> <प्रेंगा> तुम्ही काही काळजी करायचं काही कारण नाही आज आरोग्याच्या प्रश्नावरती बोललं जात नाही दवाखाने आहेत पण डॉक्टर नाहीत टी टँड मनसरचं देखील कशा अवस्थेत आहे घोडेगावची काय परिस्थिती आहे कमलचा उपसा सिंचनचं काय झालं तर आमच्याकडे पर्याय आदिवासी भागासाठी वरून खाली वाहून जाणारं पाणी अडवण्याचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ कलमोडीचं पाणी तिथं तुम्ही देणार नाही पण मी आज आपल्याला सांगतो की जर कलमोडीचं पाणी येणार नसेल तर उद्याचा तुमचा आमदार तुमच्या सात बाऱ्यावरती जे शिक्के पडले ते शिक्के दूर करण्याचं काम त्या ठिकाणी कराल तुम्� पण पाण्यासाठी काय कराल जी वेळ नदीमधून मधून वर्षी जवळपास दीड टी एम चे पाणी वाहून गेलं तिथं मोठ मोठ्याने साठवण तलाव त्या ठिकाणी वेळ नदीवर बांधून हो तुमचा पाण्याचा प्रश्न मार मार्गी त्या हो ठिकाणी लावणार म्हणजे लावणार माळसा योजना झाली नाही आम्ही उपसा सिंचन डिब्याच्या उजव्या कॅनलवरून के चालू केल्या त्या आम्ही मार्गी लावणार आहे थिटेवाडी मध्ये पाण्याचा प्रश्न लगेच कसा सोडणार याच वर्षी या तालुक्याचा आमदार म्हणून काम करत असताना याच वर्षी साहेबांच्या सुरू असतेवाडी धरणाचं खोलीकरण करणारच त्याची क्षमता ही दुपटीनं वाढून देणार आणि तुमचं पाणी प्रश्न त्या ठिकाणी निकाल लावणार पाण्याचा प्रश्न जर सोडवायचा तो पाडबंधारे खातं घ्यायला पाहिजे सरकार का घेतलं शरद सहकारी बँक साहेब आता तुमच्या नावाने त्या काळात स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील दादा आणि त्यांच्या सहकार्याने ती बँक काढली सगळं माणूसच सगळे पुरावे घेऊन इत शेजारीचे एकवीस वर्ष एकच माणूस बँकेचा चेअरमॅन स्वतःच्या नावावरची जमीन आज विकली पाच मार्च दोन हजार वीस ला सहा तारखेला साहेब साडेपाच कोटीला जमीन विकली त्यांच्याच कामगारांच्या नावावर मित्राच्या नावावर आणि दुसऱ्या दिवशी बँकेमधून साडेपाच कोटीला आज विकली दुसऱ्या दिवशी बावीस कोटीचं कर्ज शरद बँकेमधून वाटलं गेलं रात्री तिचं व्हॅल्युएशन प्रायव्हेट कडून अडतीस कोटी त्या ठिकाणी दाखवण्यात आलं ठराव कधी मंजूर झाला असेल जमीन यांच्या चेअरमनच्या चे नावा असताना आठ दिवस अगोदर एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार वीस ला ठराव क्रमांक आहे चौदा त्यानुसार ठराव मंजूर करून टाकला संचालक मंडळाला माहीत नाही त्याच्यानंतर जमिनीचं साठे खत केलं दोन वर्ष सातवारावर पोजा देखील त्या ठिकाणी चढवला नाही आणि तुमच्या माहिती करता सांगतो की कालच्या बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला परत ही जमीन स्वतःच्या नावावरती खरेदी खत घोडेगावला देखील त्या ठिकाणी रजिस्टर करून घेण्यात आलं हे सांगण्यामागचं एकच कारण त्या ठिकाणी का आहे तुम्हाला कर्ज घेताना त्या ठिकाणी किती त्रास होतोय आज सोळा सतरा एकोणीस वीस एकवीस बावीस आणि बावीस तेवीसचा डिव्हिडंड तुम्हाला मिळाला मागचा सतरा कोटी रुपये येणे बाकी बँकेचा संशयित निधी जो आहे तो जवळपास नव्वद कोट कोटी रुपये सा आहे आमचं म्हणणं आहे का हे नव्वद कोटी संशयित कर्जदार कोण आहेत याच कारण साहेब त्याच्यामध्ये आहे की तुम्ही केंद्रामध्ये कृषी मंत्री असताना दोन हजार बारा सालामध्ये यांना सांगितलं होतं की तुम्ही भाजीपाल्यावर प्रक्रिया करणारी एक संस्था या तालुक्यात काढा वेस्टर्न हिल नावाची बरोबर ना तो कारखाना काढला साहेब आठ कोटी तुम्ही सबसिडी दिली त्या कारखान्याला काढायला कोण होता आंब्यावाला आंब्यावाला काढायला भागीदारांची यादी सगळी आंध्र बँकेचं लोन घेतलं सबसिडी घेतली आंध्र बँक थकावली शरद बँकेमध्ये सत्तेचा गैरवापर केला आणि वन टाइम सेटलमेंट मध्ये हेच त्या बँकेमध्ये असताना बँकेचे डायरेक्टर याच्यामध्ये असताना यांनी बँकेमधून पट्यावधी हो रुपयाचं कर्ज त्या ठिकाणी दिलं बरं शरद बँक थकवली आणि ही कंपनी नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल मध्ये एका व्हेंडरला त्या ठिकाणी जायला सांगितलं साहेबांनी दिलेली सबसिडी आठ करोड रुपये त्यांनी वाटून घेतली आणि साहेब त्याच कंपनीची यांनी अठरा कोटीला परत खरेदी केली खरेदी करणारा तुफावा <laughs> पडून आहे म्हणून आमची आपणाला विनंती आहे की याचे देखील सगळे डॉक्युमेंट दिलेले आहेत म्हणून पाण्यासाठी गेले नाही तर हे गेले या संस्थेमध्ये केलेला एवढा मोठा जो काय गैरव्यवहार आहे आणि तुम्हाला सांगतो उद्या आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ज्यांनी ज्यांनी हा घोटाळा केलाय यांना जेल मध्ये आत घालण्याचं काम साखर कारखान्यामध्ये देखील तीच परिस्थिती चालवली पुस्तक काढा यशोगांता भीमाशंकरजी आपल्याला कारखाना कुणी दिला हा धरण असं तुम्ही म्हणता तो व्हिडिओ धरणाचा फिरतोय त्याच्यात फाईल मध्ये आना जो व्हिडिओ फिरतोय धरणाचा त्याच्यात पवार साहेबांचा पुढे उल्लेख आहे फोटो आहे भीमाशंकर कारखाना कुणी दिला त्यावेळी काय सांगत होते का साहेब असे सांगायचे तर मी डीएड कॉलेजचा प्रस्ताव घेऊन आलो साहेबांनी सांगितलं का तुमच्या तालुक्यात कारखान्याची गरज आहे जी, ये जी, लीली, ये ये का ही भीमाशंकर कारखान्याची यशोगाथा नावाची एक पुस्तिका लिहिली याचा लेखक या आंब्यावाला एकाही पानावरती कुठेही साहेबांच्या नावाचा उल्लेख नाही कृपया साहेबांकडे आज मला एवढं सांगायचं की त्यांना प्रश्न आहे की नियमित ऊस घालणाऱ्या ऊस उत्पादकांना तुम्ही समासात कधी करणार ज्या शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे सहा करोड रुपये अनामत खाती शेअर्स कुठे जमा केले त्यांना सभासदत्व कधी देणार माझा वाद आहे तुम्हाला की उद्या या तालुक्याचा आमदार म्हणून काम करत असताना सहकार विभागामधून तुम्हाला सभासद करून घेण्याची कार्यक्षेत्र वाढवण्याचं काम हा उद्याचा तुमचा आमदार त्या ठिकाणी करेल साहेब सगळ्यात दुर्दैव आहे आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये साखर कारखाने एवढे उशिरा कधी सुरू झाले नव्हते परंतु पहिल्यांदाच यावर्षी साखर कारखाने अजून सुरू झाले नाहीत अख्खी कारखान्याची यंत्रणा कशाला वापरली जाते ज्यांचे ऊस जळाले त्याचं काय गुन्हेनं खाल्लं त्याचं काय गाऊ फेरायचं त्याचं काय कांदा लावायचं होतं त्याचं काय परंतु या वर्षी सांगतो की याचा दुष्परिणाम असा होणारे पंचवीस नोव्हेंबरच्या कारखाने चालू होणार नाहीत आणि मार्च एनला तुम्हाला सोसायटी भरता येणार नाहीत बारा टक्क्यांनी तुम्हाला त्या ठिकाणी व्याज भरावं लागेल ही सगळी जबाबदारी फक्त आणि फक्त सहकार मंत्र्यांची राहील कारण साखर कारखाना काळ परवान देताना मंत्री समितीचे अध्यक्ष हे सहकार मंत्री त्या था ठिकाणी असतायत त्यांनी आम्ही त्यांना सांगतोय तुम्ही लवकरात लवकर चालू करा आज कारखाना भीमाशंकर तुमचा कारखाना खासगी आहे तर आमचा त्याला विरोध नाही पण भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये कर ज्या टोळ्यांचा करार केला जातो दोन हजार सतरा अठरा सालापासून आजपर्यंत तुम्ही सहा कोटी रुपये इकडच्या टोळ्या त्यांना ऍडव्हान्स विमाशंकरने दिला आणि त्या चाळीस टोळ्या पस्तीस टोळ्या प्रत्येक वर्षी स्वतःच्या कार कारखान्याकरता ज्यावेळी फिरवल्या इकडं लोकांना सांगतात आमच्याकडे टोळ्या नाहीत याचा जबाब तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागेल आणि तुम्ही म्हणाल तर कोणत्या टोळ्या दिल्या नाहीत तर सगळ्याच्या सगळ्याच्या एवढ्या टोळ्या त्या टोळ्यावाल्यांची नावं रकमेसहित हा देवदत्त निगम तुम्हाला त्या ठिकाणी जाहीर करू लागेल <प्रत्तित> अरे टोळ्यात तो जाऊ द्या एकाच भाषेत सांगतो की सत्तेचा गैरवापर संस्थेचा गैरवापर आज तुमचा स्वयंपाक करायला जेवण वाढायला देखील सगळी यंत्रणा ही साखर कारखान्याची हे तुम्ही विसरू नका ओळखपत्र सभासदांना दिली पाहिजे फोटो कोणाचा पाहिजे ओळखपत्र तुमचा पाहिजे का माझा पाहिजे जो सभासद त्याचा पाहिजे त्याचे फोटो कोणाचे छापले त्यांचे छापले अरे पवार साहेबांचा जर छापला तर आमची छाती फुगल्या ते या पवार साहेबांनी कारखान्या आम्हाला अभिमान वाटला आज पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे त्याच्यावर हे काही बोलत नाही मला एकच सांगायचं की बस्तीस गावांना पिण्याच्या पाण्याकरता उन्हाळ्यात टँकर लागतो उद्या जातो तुमचा हा आमदार एकाही महिलेच्या डोक्यावरती हांडू दिसान हांडा दिसून देणार नाही हा माझा शब्द आहे प्याग बंद चार शुद्ध पिण्याचं पाणी त्यासाठी देणार आम्हाला वाहून जाणारं पाणी त्या ठिकाणी अडवायचंय आणि सर्वात महत्वाचं कि तेरा तालुक्या आहेत जिल्ह्यामध्ये बाराही तालुक्यामध्ये सी आहे फक्त आंबेगावला नाही आणि उद्याचा या तालुक्याचा आमदार म्हणून या तालुक्यामध्ये एमआयडीशी आणणार आणि तरुणांना रोजगार देण्याचं काम <द्थागा> <द्थागा> बैलगाडाची विमा कंपनी कुठली चालू आहे का नाही मला माहीत नाही पण बैलगाडा मालकांना सांगतो की तुमच्यासाठी पवार साहेबांच्या नावानं बैलगाडा विमान कंपनी काढली जाईल आणि बैलगाडा जुंपणारा दर कोणाचा दुखापत झाली हातापायला काही इजा झाली तर गाडा चुपणाऱ्याचा देखील विमा काढण्याचं काम या विमा संघटनेच्या माध्यमातून कंपनीच्या माध्यमातून केलं जाईल आणि गोर गरिबाकरता आमदार वैद्यकीय सहायता निधीची स्थापना करून मुख्यमंत्री प्रधानमंत्री सारखा निधी त्या आमदार निधीमधून देण्याचं काम केलं जाईल आणि गोर गरिबांकरता मला सांगायचंय की तलाटी असो तहसीलदार जरा असो यांच्याकडच्या नोंदीचं काम जर एक महिन्यात त्यांनी केलं नाही बत्तीस हव्या दिवशी तुमची नोंद करण्याची जबाबदारी या तालुक्याचा आमदार म्हणून त्या ठिकाणी घेईल पर्यटनासाठी हा तालुका घेतला जाईल आदिवासी भागासाठी काम केलं जाईल आणि साहेब माझी एक महत्वाची विनंती आहे आणि एक मुद्दा सांगणार आणि एक चार मिनिटाचा लावरे तो व्हिडिओ एकदा मला दाखवू द्यायचा जसं शेती करता आम्हाला पाणी आदिवासी भागाने दिलं शेतकऱ्याला आम्हाला उत्पन्न मिळतं आम्हाला मोफत वीज त्या ठिकाणी दिली जाते परंतु माझी एकच प्रामाणिक इच्छा आहे पावसावर आधारित आमच्या आदिवासी भागातली ज्या ठिकाणी जनता आहे त्यांच्याकडे उत्पन्नाचं दुसरं साधन नाही आपलं सरकार आल्यानंतर आदिवासी भागातील लोकांना घराची लाईट या आपल्या महाविकास आघाडीच्या मार्फत कायमस्वरूपी घराची लाईट ही मोफत दिली जावी अशा प्रकारची देखील विनंती साहेब मी आपल्याला या निमित्ताने करतो आणि म्हणून हे काही प्रश्न त्या ठिकाणी असतील तरी मला एकच आता एक चार मिनिटाचा फक्त व्हिडिओ आहे थोडं तिकडं तो टीव्ही तिकडे फिरवा साहेबांना तो पाहता येईल की ज्यावेळी रेडी रेडिया जी काही पद मला मिळाली जे काही काम मी करू शकलो ते काम फक्त आदरणीय पवारसाहेबांच्या आशीर्वादामुळेच करू शकले माझ्या आयुष्यामध्ये मी जो काही आहे जी काही पदं मला मिळाली जे काही काम मी करू शोडलो ते काम फक्त आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादामुळेच करू शकतो नंबर दोन की पवार साहेबांना सोडताना काय म्हणाले होते की पंच्याऐंशी वर्षाच्या या वयस्कर ला आपण त्यांची साथ सोडतो का लावतो व्हिडिओ बाकीच्या आता असे आपले घरातले वाढवडील वयस्कर झाले म्हणजे आपण बदल करतो किती वेळ झालं त्यांचं तरी आपण त्यांना सांभाळतो त्या ठिकाणी त्याच्यानंतर वाढवडेल वयस्कर झाले म्हणजे आपण बदल करतो किती वय झालं त्यांचं तरी आपण त्यांना सांभाळतो त्या ठिकाणी अरे आमचं एकच म्हणणं आहे की निष्ठा काय असते तुमच्या शब्दात जर सांगायचं झालं तर लावरे तीन नंबरचा व्हिडिओ ज्या पक्षामध्ये तुम्ही मोठं होता ज्या पक्षातून तुम्हाला पद मिळतात त्याच पक्षाला तुम्ही जर निर्धारित त्या ठिकाणी करत असाल तर तो जनतेशी तुम्ही आणि खरं सोडण्यामागचं जर कारण असेल परवाच्या दिवशी भुजबळ साहेबांनी सांगितलं की आम्ही का मंत्री छगन भुजबळांनी एक दावा केलेला आहे असं एका पुस्तकामध्ये म्हटलेलं आहे आणि त्यामुळे खळबळ उडाली आहे अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजपसोबत महायुती सरकारमध्ये सहभागी झाल्याचा आनंद पक्षाच्या सर्व नेत्यांना झाला होता कारण अर्थातच ईडी पासून सुटका झाली ती झाल्यामुळे सर्वांनीच सुटकेचा विश्वास सोडला आणि आता सहानुभूती जर मिळवायची असेल तर हे काय बोलतात आधी काय ना आता काय लावले तोडले पवार किंवा निर्ता आली या महाराष्ट्रातल्या जनतेने एकदाही पवार साहेबांना अवमत केलं नाही एकदाही त्यांना सोडायचा प्रश्नच येत बऱ्याच लोकांना गोष्टी माहिती नाही असतात साहेबांचे दुश्मन झालं किंवा दुश्मन झाले असं नाही त्यांच्याबद्दलचा आदर त्यांच्याबद्दलचा प्रेम हे आपल्या मनामध्ये रोज हे सांगितलं जात की साहेबांचं नामचं काय नाही आणि विरोधात असताना आम्ही शहा का बद्दल काय बोलले आता बोलून दाखवा मला लावू रे तो व्हिडिओ आई शहा पण विचारता सत्तर पक्षाने काय केलं सातगाव पठार कलगोडी धरणाच्या संदर्भामध्ये छिटीवाडीच्या बाबत दोन हजार एकोणीस ला जे बोलले तो लाव रे तो व्हिडिओ सातगाव पठारचे लोक जर असते आहेत का कोणी पाहिलं कलमोडीचं धरण पाहिलं बांधून झालं करायचं आता फक्त पाणी लिफ्ट करायचंय वेळ मधून टाकायचंय सातव कट्रोलला तो द्यायचंय खेळची मागणी आहे शिरूर तालुक्याची मागणी आहे थिटेवाडी तलावाची मागणी आहे अरे थिडेवाडीला पाणी कधी देणार घाटात विचारलं लाव ला। ला। रे तो व्हिडिओ <laughs> आमच्या राष्ट्राचा काय करायचे तुम्हाला महाराज पाणी अरे आता का तालुक्यामध्ये अनेक वेळा उद्योजक म्हणून तुमच्याकडे आले असतील पण खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये आणि दोन म्हणून जी दादागिरी ह्या तुपावाल्याची चालली ह्या दादागिरीचा बंदोबस्त करावा लागेल ही दादागिरी कशी लाव रे तो व्हिडिओ पाहिला पाहिजे ते साहेब साहेब हे ते तुफावाले तो वालले गेल्ली लोकांवरती त्या ठिकाणी हल्ला केला कारखान्याच्या सभेमध्ये आणि आज एकच सांगतो शेवटचा मुद्दा की त्यांच्या डोक्यामध्ये निवडणूक लढवायची इच्छा नव्हती तेच काय म्हणताना ऐका अजी कन्या निवडणूक लढवायला अजिबात तयार नाही त्यामुळं ना इलाजाने मला उभं राहावं लागेल आणि त्यांनी सांगितलं ना इलाजाने मला उभं राहावंच लागते मी सगळ्या ना इलाजावर एकच इलाज आणि तो इलाज म्हणजे आदरणीय शरदरावजी पवार म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की उद्याच्या वीस तारखेला आपली निशाणी वरून तीन नंबरला त्या ठिकाणी आहे आपली निशाणी माणूस उद्याच मत देवदत्त यांना नसून महाविकास आघाडीला आहे ते मत थेट आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना आहे म्हणून साहेबांच्या साक्षीला एकच या ठिकाणी नम्र विनंती करतो की उद्या जनतेच्या प्रश्नाकरता तुम्हाला आमदाराच्या जा दारात जावं दा लागणार नाही आमदार हा जनतेच्या दारात येणारा असेल रामकृष्ण